साखरेचा वापर न करता आणि मैद्याचाही वापर न करता आज मी केलेला आहे गुळापासून असा मस्तपैकी गव्हाचा केक. तर इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे, एक कप पाणी घेतलेलं आहे. तर गुळाचं पाणी आपल्याला मस्तपैकी करून घ्यायचं आहे. फक्त गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे पाण्यामध्ये. त्याच्यानंतर मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, ते एका टोपामध्ये छोट्याशा गरम करत ठेवायचे आणि चार ते पाच असे आपल्याला खजूर घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एका मिक्सरच्या जारमध्ये मी एक कप भरून असं गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप मी रवा घेतलेला आहे, अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे आणि अर्धा कप आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि आपण जे गुळाचं मिश्रण केलं होतं ते थंड करून घ्यायचं आणि आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि दूध आणि जे खजूर घेतलेले होते गरम दुधामध्ये टाकलेले ते सुद्धा थंड करून घ्यायचे आणि त्याच्यात टाकायचे. थोडंसं चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या जारला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला थोडं अर्ध्या तासासाठी रेस्टसाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बघायचं आहे आणि व्हॅनिला इसेन्स टाकायचा आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकून आपल्याला एकाच डायरेक्शनला ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. एका टीनला इथे मी ऑइलनी ग्रीस करून घेते आणि आपण जे बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्ये थोडासा इनो घातला आणि वरून इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं दूध घालून घेतलं आहे आणि ते मिक्स करायचं. तर आता इथे इनो घातल्यानंतर बॅटर डबल झालेलं आहे आणि पटकन आपल्याला ते टीनमध्ये काढून घ्यायचे. वरून असे मस्त गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत. तर प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर साधारणतः पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला हे व्यवस्थित असं कुक करून घ्यायचं आहे आणि तीस मिनटानंतर आपल्याला बघायचं आहे तर सुंदर असा आपला साखर न वापरून केलेला भरपूर सारे खजूर आणि गुळापासून बनवलेला जो गव्हाचा केक आहे तो रेडी झालेला आहे. आणि हा जो केक आहे ना तो जवळजवळ चार ते पाच दिवस व्यवस्थित असा टिकतो. तर आपण तो फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि खाऊ शकतो. चवीलाही खूप सुंदर होतो. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, त्यांना काही हेल्दी असं खायला द्यायचं असेल तर तुम्ही हा व्हीट केक नक्की करून बघा, खूप छान होतो आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तुम्हाला तो एक पीस तोडून दाखवते आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तर खूप जास्त टेस्टी आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.